महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याच्या उंचीच्या प्रस्तावासाठी आलेला सर्व समाज बांधव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील मी पहिल्यांदा तर तुमच्या सगळ्यांच्या एकीला मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही बाबासाहेबांच्या साहेबांच्या या पुतळ्याच्या उंचीसाठी सगळेच तरुण वृद्ध सगळे एकत्रित येऊन सगळे आपले मतभेद विचार पक्ष राजकारण सगळं बाजूला ठेवून आमच्या दैवतासाठी या ठिकाणी आपण यावं ही जी काही इच्छा आपण व्यक्त केली आणि एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो एक अत्यंत महत्वाचा विषय आहे की आज जर का आपण बाबासाहेबांच्या विचारांची उंची पाहिली तर मला वाटतं बाबासाहेबांचे विचार हे संपूर्ण जगात एक वेगळ्या पद्धतीची दिशा देणारे विचार ते आहे त्याच्यामुळे त्यांच्या विचारांच्या उंचीला साजावेसा असा पुतळा असावा हे जे काही तुमचं मागणं आहे हे अत्यंत रास्त आहे आणि त्या मागणीला मी शंभर टक्के साथ देऊन तुमचं जे काय म्हणणं आहे त्या म्हणण्याला आपण पर कुठल्याही परिस्थितीत आजपासून सुरुवात करू मागच्या काळात ठराव झाला त्याच्यानंतर जसं बपलो सांगितलं की त्या दिवशी एक तो विषय झाला परंतु समाजाकडून ज्या पद्धतीचा पाठपुरावा पाहिजे तो पाठपुरावा मला वाटतं मागच्या काळामध्ये झाला नाही आणि म्हणून थोडासा दिवस तो मागच्या काळामध्ये तो थोडासा लोटला गेला परंतु आज आपण सगळेजण आला एक अतिशय उत्साहाने या सगळ्या विषयाला आपण मार्गी लावण्याच्या संदर्भामध्ये सूचना केल्या आणि नुसते बाबासाहेबांना नाही तो मला वाटतं महात्मा फुले असतील छत्रपती संभाजी महाराज असतील याविषयी सुद्धा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विषयी सुद्धा आपण या ठिकाणी भावना काही व्यक्त केल्या विषय असा आहे की आपण आता मला वाटत ज्या वेळेस आपली सत्ता आली आणि पंडित तात्या मला वाटतं नगराध्यक्ष झाले त्याच वेळेस आपण त्यांना नगराध्यक्ष म्हणून सूचना केल्या आणि सूचना करून बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं आपलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुद्धा आपण त्या काळामध्ये सुशोभीकरण आपली पूर्णपणे सत्ता होती आणि त्याच वेळेस आपण हा जर का त्यावेळेस असं काही डोक्यात असतं तर मला वाटतं नुसतं तर आपण त्याच वेळेस बाबासाहेबांच्या पुतळ्याची उंची देखील वाढवली असती ही वस्तुस्थिती आहे पण हरकत नाही त्यावेळेस जे काही सुचलं नाही ते आता आप आपल्याला सुचलेलं आहे आतापासूनच आपण त्या विषयाला सुरुवात करू आणि येणाऱ्या वर्षभराच्या आत आपल्याला हे संपूर्ण काम क्लिअर कसं करता येईल कारण हा काही खूप मोठा विषय नाही आहे मला असं वाटतं की आपण काही नवीन परवानगी मागत नाही आपल्याला फक्त पुतळ्याची उंची फक्त वाढवायची त्याच्यामुळे खूप काही कठीण काम आहे असं मला वाटत नाही आपण निश्चितपणे लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा आता मी गाडी चालू पण महून बरोबर चर्चा झाली की हे असं आहे तर तुम्ही सगळेजण आलेले आहेत तर या संदर्भातच मी राजूला सूचना केल्या आणि तात्काळ आज पत्र तयार करायला लावले कदाचित पत्र तयार पण झाला असेल उद्या डीपीडीसीची मीटिंग आहे जिल्हाधिकारी पालकमंत्री एस पी सगळेच त्या ठिकाणी आहेत उद्याच हा विषय आपण घेऊन जी काय त्यांचे नियम नियमावली असेल त्या नियमाने आपण कसं कायदेशीर आपल्याला हे काम करून घेता येईल ते निश्चितपणे करेल खरं म्हणजे माझ्या डोक्यात तर आणखी काहीतरी काय काईदी तिथे करता येईल चांगल्यात चांगलं हा विषय होता परंतु दुर्दैवाने जागा खूप कंजेस्टेड आहे आपल्याला मागच्या व्यापाऱ्यांनाही अडचणी येणार नाही त्यांच्याही गाड्या दुकानापर्यंत पोहोचतील हाही विचार आपल्याला करावा लागतो त्याच्यामुळे आहे त्या जागेमध्ये आपल्याला सुंदर अशी वास्तूची निर्मिती कशी करता येईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू की आपल्याला स्तंभ आपल्याला त्याचे निर्माण करता येईल का तर एक अतिशय चांगली सूचना आहे मला असं वाटतं की आपण सगळ्या जे काही वेगवेगळ्या विचारांचे किंवा वेगवेगळ्या पक्षांचे लोक असतील त्यांनाही मी विनंती करेल की एक आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याची एक समिती निर्माण करा आणि ती समिती जसं काकांनी विजय विजयस्तंभाची सूचना आपल्याला केली तशीच काही सूचना जर का त्या समितीमार्फत समाजाशी चर्चा करून आपल्याला काय आणखी त्याच्यामध्ये वाढ करता येईल जर करायचं आता तर ते भविष्यात पंचवीस वर्ष तिथं हात घालायचंच काम नको अशा पद्धतीनेच आपण त्या पुतळ्याची आता निर्मिती करावी असं मला वाटतं मग त्याच्यासाठी दहा लाख लागू द्या वीस लाख लागू द्या का पन्नास लाख लागू द्या विषय पैशांचा पण आता एकदा जर का काही झालं कारण आपण आताच मागे त्याचे के सुशोभीकरण केलं आता जे काय आपण करणार असू ते भविष्यातले पंचवीस पन्नास वर्ष आता तिथे कोणालाही म्हणजे बोट दाखवण्याची वेळ येणार नाही किंवा गरज भासणार नाही अशा पद्धतीने एक समिती आपण गठीत करावी आणि ती समितीने ज्या ज्या काही चांगल्या सूचना असतील त्या सूचना आपल्याला कराव्यात मी निश्चितपणे मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन राहिला प्रश्न महात्मा गांधी बाबा फुलेंचा आणि संभाजी महाराजांचा की हा जो विषय होता तो किती अडचणीचा ठरला हे तुम्हालाही माहिती आहे की मागच्या सगळ्या व्यापाऱ्यांनी कारण शेवटी ही जी काही जागा असते ती जागा त्यांची ओपन स्पेससाठी आहे त्यांच्या पार्किंगसाठी आहे त्यांच्या वाहनांसाठी आहे बाबासाहेबांची असू द्या किंवा महात्मा द्या ती शॉपिंग कॉम्प्लेक्सची ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेस मध्ये वाहनं लावणे त्या व्यापाऱ्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्या जागा होत्या पण अशाही परिस्थितीमध्ये आपण सगळ्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन शेवटी या महामानवांना दुसरी जागाच नव्हती मग आपण त्या गावाच्या बाहेर जाऊन पुतळे वाजायचे का तर तोही तो प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर होता मी त्यांच्याही व्यापाऱ्यांचे मनापासून आभार मानतो की थोडंसं होईल पण त्यांनी आपल्याला मान्यता दिली तुम्हाला माहिती एकदा तर आपण तिथं खडी मटेरियल टाकून सगळं उचल रुचलावं लागलं आणि पुन्हा सगळ्या व्यापाऱ्यांना कन्व्हिन्स करून आपण त्या ठिकाणी माझ्या आमदार फंडातून त्या दिवशी भूमिपूजन केलं आणि आज स्मारक कारण एखाद्या पुतळ्याचं जर आपल्याला एन सी घ्यायची असेल तर वर्षानुवर्ष जात कारण शेवटी एखाद्या महामानवाचा जर का पुतळा उभा करायचा असेल तर त्याला एन ला वर्षय खूप मोठ्या समित्या आहेत आणि त्या समित्या एनओसी देताना दहा वेळा विचार करतात की एखाद्या पुतळ्याची निर्मिती झाल्यावर त्याची विटंबना होऊन दोन समाजांमध्ये ते निर्माण होणार नाही याची काळजी ती समिती घेते परंतु सुदैवाने आपलं शहर अत्यंत शांत संयमी आणि एक विचारवंतांचं शहर किंवा तालुका हा आपला आहे त्याच्यामुळे त्या बाबतीत आपल्याला कुठल्याही आता जेव्हा भूमिपूजनाच्या वेळेस सांगितलं होतं त्यावेळेस मी असं सांगितलं होतं सांगितलं स्मारकाचं के स्मारकाचं केलं स्मारकाला आपल्याला खरं म्हणजे स्मारकालाही परवानगी मिळत नाही पण आपण स्मारक बांधले <coughs> मग ते संभाजी महाराजांचा असेल किंवा महात्मा फुलेंचं असेल आपण ते दोघेही स्मारक बांधले आणि आज त्या ठिकाणी आपण फोटोचं पूजन त्या स्मारकामध्ये करतो परंतु आता ज्या पद्धतीने ही परवानगी आपल्याला घ्यायची आहे त्याच पद्धतीने आपण दोघे कारण आता आजूबाजूला सगळे मोबाईल चालू मग विषयावर मी त्या दिवशी असंच बोललो होतो की गाव करी तर राव काय तरी आपण स्मारक बांधलेलं आहे एखाद दिवस असा उजेडू की आपण दोघी पुतळे आणून दोघी ठेवू शकतो पण आता शेवटी काही कायद्याच्या गोष्टी असतात कायद्याच्या चौकटी असतात मी एक विधानसभेचा सदस्य आमचे विषय कायदा तयार करायचे आणि उल्लंघन करणार असू तर ते मला वाटतं अत्यंत चुकीचं आहे आणि म्हणून आपण जरी मी त्या दिवशी बोललो तरी निश्चितपणे आज आपण ठराव आपले सगळे झालेले पुतळ्याकरता मी दोघेही बाबासाहेबांच्या उंचीच्या बरोबर महात्मा ज्योतिबा फुलेंचा असेल छत्रपती संभाजी महाराजांचा असेल हे निश्चितपणे दोघेही पुतळ्यांचे मी पत्र उद्याच तयार करून तत्काळ आपल्याला समिती गठीत करून आणि दोघांची यनुसि आपल्याला लवकरात लवकर कशी मिळवून घेता येईल हा प्रयत्न मी उद्यापासूनच आजपासूनच स्टार्ट करतो अशी ग्वाही या निमित्तानं मी देतो ताईंचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे मी दरवर्षी बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मी त्या ठिकाणी जातो तेही बोलवतात मी त्या ठिकाणी जातो आणि खरंच सांगतो दुर्दैवाने वाईट वाटतं ते एका छोट्याशा कारणाकरता ते मला काही अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या आजही मला वाटतं हायकोर्टात ती केस चाललेली आहे परंतु मी माझ्याकडून चूक झालेली नाही मी वीस लाख रुपये त्या ओपन स्पेसला डेव्हलप करण्यासाठी मंजूर केलेले होते आहेत परंतु ती केस कोर्टात गेली मी आज आपल्याला आश्वासित करतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही जसं पुतळ्याला परवानगी मिळत नाही पण पर स्मारकाला परवानगी मिळते तसं आपल्याला तिथ म्हणजे एखाद्या समाजाला काही करता येणार नाही पण ते जागा डेव्हलप करण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही त्याच्यामुळे निश्चितपणे ती जागा आपण कंपाऊंड करून जागा डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये जे वीस लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत त्याचं तात्काळ टेंडर करून आणि आपल्याला ते सुशोभीकरण करण्याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न या ठिकाणी मी करेल प्रयत्न म्हणण्यापेक्षा ते मंजूर फक्त ज्या काही तिथं थोड्याशा अडचणी होत्या त्या तुम्हालाही माहिती आहे त्या कोर्टाचा स्टेटस आहे पण त्यांचं नाही त्या ज्या फिर्यादी आहेत त्यांनीच सांगितलं की जर तुम्ही डेव्हलप करणार असाल जसं इतर ओपस्ट डेव्हलप केल्या तशा जर तुम्ही डेव्हलप करणार असाल तर मला अडचण नाही आणि आपण त्याच पद्धतीने डेव्हलप करू त्याच्यामुळे तिथे अडचण येणार नाहीत ते आपल्याला लेखीत येतील आणि त्यांनी मागे घेतल्याबरोबर आपण त्या कामाला सुरू करू कारण शेवटी हायकोर्टाचा स्टेटस तो असल्यानंतर आपण हायकोर्टाचा अवमान करू शकत नाही ॲज अ फिर्यादी म्हणून त्यांनी आपल्याला देण्याचं कबूल केलेलं आहे आपण त्या पद्धतीने त्यांची लेखी जी काय किंवा ते मागे कसं घेता येईल तो एक प्रयत्न करून आणि आपण निश्चितपणे ते काम या ठिकाणी करू मी जास्त वेळ घेत नाही मला खरं म्हणजे ह्या मिटिंगची आठवणच पडली होती मला जायचं होतं धुळ्याला लग्नाला मग शेवटी तुम्ही सगळेजण इथं जमलं आहे आणि मला सांगितलं की आपण वेळ दिलेली आहे तेव्हा डोक्यात आलं आणि म्हणून मी तिथून रिटर्न आलो आणि आता मला पुन्हा धुव्याला जायचंय लग्नाला एक जवळचं लग्न आहे त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही परंतु ज्या विश्वासाने तुम्ही सगळेजण आलात त्या विश्वासाला तडा जाणार विश्वासा नाही एवढी ग्वाही आजच्या या मिटिंगच्या निमित्तानं मी देतो काही करण्याची आवश्यकता आहे बाबासाहेबांच्या विचारांच्या उंचीला साजेल अशाच पद्धतीचं डेव्हलपमेंट विकास त्या पुतळ्याचं होईल अशा पद्धतीची ग्वाही देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंदू